नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नैना सर्वांना एकच सांगत असते की यामध्ये माझी काही चूक नाही. सगळ्यांना विनंती करत असते की मी खरंच यामध्ये दोषी नाही, परंतु कोणीही नैनावर विश्वास ठेवायला तयारच नसतं. आता कला नैनाला म्हणते, नैनाताई अजूनही वेळ गेली नाही, खरं बोल. संगीताताई म्हणतात, नैने अगं खरं बोल. परंतु नैना म्हणते की हो, मला यातलं काहीच माहीत नाही. आता या सर्वांचा अविश्वास असतानाही आबांचा मात्र नैनावर विश्वास बसतो, कारण नैना आत्तापर्यंत एवढी पोटतिडकीने न सांगणारी किंवा अशी पूर्णपणे हतबल न झालेली नैना आज पूर्णपणे गळून पडलेली असते. आबा म्हणतात, मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये नैनाची काही चूक असेल. आता हे ऐकल्यानंतर राहुलला धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही असं कसं बोलू शकता? सरोज मॅडम म्हणतात, हो ना, आपल्याच घरातील कोणीतरी फितूर आहे, कोणीतरी त्यांना मिळून आहे आणि म्हणूनच इकडचे मेसेज तिकडे केले जातात आणि म्हणूनच मला वाटते की नैनाला शिक्षा व्हायलाच हवी. तिच्यामुळे आत्तापर्यंत घरात किती मोठं वादळ निर्माण झालंय. आबा म्हणतात, मान्य आहे, परंतु नैना दोषी असेल असं मला वाटत नाही आणि खरं तर तिच्यावरचा गुन्हा अजूनही सिद्ध झाला नाही आणि जोपर्यंत तिच्यावरचा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत तिला कोणीही गुन्हेगार ठरवू शकत नाही. आता नैनाला कुठेतरी धीर मिळालेला असतो. तर आता कला आबांना म्हणते, हो आजोबा, तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. मलाही असं वाटते की यामध्ये नैनाताईला कदाचित काही माहीत नसावं. तर आबा आता कलाला नैनाला सावरायला सांगतात. आता कलाही नैनाला सावरते, तिला बसवते आणि पाणी देते. तर त्यानंतर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर, मला तुला एवढंच सांगायचं आहे की ज्यावेळी सारडा यांची फाईल राहुलच्या केबिनमध्ये सापडली होती त्यावेळी तू तुझ्या भावाच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा होतास. त्याने काहीच केलं नाही असं तुला मनापासून वाटत होतं. आज मी माझ्या बहिणीची साथ देत नाही आहे, तिला पाठीशी घालत नाही आहे, परंतु जोपर्यंत तिच्यावरचा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत आपण तिला गुन्हेगार ठरवू शकत नाही. त्यासाठी आपल्याला सर्व पुरावे शोधावे लागतील. ज्या क्षणी पुरावे सापडतील त्याचवेळी आपल्याला कळेल की नक्की गुन्हेगार कोण आहे. आणि ज्याप्रमाणे तू तुझ्या भावाला एक चान्स दिलायस त्याचप्रमाणे मलाही असं वाटते की नैनाताईला एक चान्स द्यायलाच हवा. या सगळ्यामध्ये नैनाताईची काहीतरी चूक असेल असं मला वाटत नाही, कारण मलाही असंच वाटते की ज्याप्रमाणे राहुलला त्या फाईलबद्दल काही माहीत नसावं त्याचप्रमाणे नैनाताईलाही कदाचित या हिऱ्यांबद्दल काही माहीत नसावं. आता अद्वैत शांतच होतो. आबा म्हणतात, खरं तर कला बोलते ते अगदी योग्य आहे आणि जोपर्यंत आपल्या हाती पुरावा लागत नाही तोपर्यंत आपण काहीच बोलू नये असं म्हणत आबा अद्वैतला म्हणतात, तोपर्यंत हे हिरे माझ्याकडे दे, ज्यावेळी या सगळ्याचे पुरावे मिळतील त्या क्षणाला हा विषय इथे काढला जाईल, तोपर्यंत कोणीही या विषयावर बोलायचं नाही. तर कला मनाशीच म्हणते, आजोबा अगदी योग्य बोलतायत. तर अद्वैत मनाशी म्हणतो की या सगळ्याचे पुरावे शोधावेच लागतील. तर कला मनातच म्हणते की या सगळ्याच्या मुळापर्यंत जावंच लागेल. आता कला आणि अद्वैतचा निर्धार अक्क पक्का ठरलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वजण रूममध्ये निघून जातात. नैना मात्र तिथेच शांत बसलेली असते. आता राहुल तिला सावरण्याचं नाटक करतो, तिला पाणी देण्याचं नाटक करतो. तर रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात की आता काहीतरी नक्कीच करावं लागेल, कारण या कलाने एकदा मनाशी ठरवलं की ठरवलं, आता ही पुरावे शोधणारच. त्या अगोदरच मला ही नक्की काय बोलत आहे रूममध्ये ते ऐकावंच लागेल, यांच्यावर लक्ष ठेवावं लागेल. तर दुसरीकडे संगीताताई कलासोबत रूममध्ये येतात. संगीताताई कलाला म्हणतात, कला तू आता समुपदेशांकडे जाणार आहेस, परंतु तिथे जाताना नीट लक्ष ठेव. नैनाने जे काही करून ठेवलं आहे त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि तिच्या चुकांचं खापर तू तुझ्यावर ओढावून घेऊ नकोस. खरं तर आज तिने केली ती चूक नाही तर गुन्हा आहे. मला खरंच तिचा राग आला आहे. संगीताताई खूप चिडलेले असतात. कला त्यांना सावरते आणि म्हणते, आई तू शांत हो आणि तू काळजी करू नकोस. परंतु मी तरी काय करू सांग ना. अगं नैनाताईंनी आत्तापर्यंत एवढ्या चुका केल्या आहेत की तिच्या चुका संपतच नाही आहेत आणि आज तिच्या चुकांमुळे काय घडलंय पाहिलंयस ना. खरंच तू म्हणत होतीस तेच खरं होतं. तुझा जावई म्हणजे देव माणूस आहे. अगं लाखात एक माणूस आहे आणि आज त्याच्यावर वेळ आली तुरुंगात जायची. कोणामुळे? नैनाताईंमुळे. परंतु आई, मी आता या सगळ्याचा सूत्रधार कोण आहे, हे सगळं काही कोणी घडवलं होतं, या सगळ्याचा मास्टर माइंड कोण, हा शोधल्याशिवाय शांत राहणार नाही. आता हे मात्र रोहिणी आत्याने ऐकलेलं असतं. आता हे ऐकताच रोहिणी आत्यांना धक्का बसतो. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, आता ही कला शांत राहणार नाही. हिने ठरवलं म्हणजे ठरवलं, काही करून ही त्यामागचा सूत्रधार शोधणारच आहे. आणि राहुल पकडला गेला तर? कारण राहुलने यावेळी थोडी नाही तर जास्तच माती खाल्ली आहे. त्याचवेळी रोहिणी आत्या पाहतात तर अद्वैत फोनवर बोलत असतो. रोहिणी आत्या नाटक करत अद्वैतकडे येतात आणि म्हणतात, अद्वैत मला तुझ्याशी बोलायचं होतं रे. अद्वैत म्हणतो, बोल ना आत्या, काय झालंय? रोहिणी आत्या नाटक करत म्हणतात, अद्वैत मला माहीत आहे की घरात काय चालू आहे, परंतु मला असं वाटते की या सगळ्यामध्ये अरे आपल्या घरचा कोणी भेदी असूच शकत नाही. आपल्या घरचं कोणी असं का करेल? कोण फितूर होईल? मला तरी असं वाटते की आपल्या ऑफिसमधील एखादा कर्मचारी असू शकतो. कारण एखाद्याला जर पैशाची गरज असेल तर तो व्यक्ती कुठलाही विचार न करता असं वागू शकतो. कारण मोहाच्या बळी पडत तो काही करू शकतो. कदाचित त्याच्यातून चुकून चूकही झाली असावी.
परंतु अद्वैत रोहिणी आत्यांना म्हणतो, आत्या मला असं वाटत नाही, कारण ती व्यक्ती गरीब नसावी, त्या व्यक्तीला खरं तर पैशाची गरज नसावी, पण ती व्यक्ती कोण आहे हे आम्ही शोधणारच आहोत, तू काळजी करू नकोस. आता मात्र अद्वैतने रोहिणी आत्यांचं तोंड नकळतपणे बंद केलेलं असतं. आता अद्वैतच्या या बोलण्याने रोहिणी आत्या अजून हादरून गेलेल्या असतात, कारण रोहिणी आत्या अद्वैतचं मन वळवण्याचा प्रयत्न करतात, परंतु अद्वैत मात्र कलाने सांगितलेलं असतं त्याच दिशेने चाललेला असतो. त्यामुळे रोहिणी आत्यांच्या हाती काहीच नसतं. तर दुसरीकडे संगीताताई कलाला म्हणतात, कले बाळा तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार, मला माहीत आहे या सगळ्यामुळे तुला खूप त्रास झाला आहे. आणि त्याचवेळी तिथे अद्वैत येतो. संगीताताई लगेचच अद्वैतला पाया पडत त्याची माफी मागत म्हणतात, जावई बापू मला माफ करा, हे सगळं काही माझ्या मुलीमुळे झालं आहे. मी तुमची कुठल्या तोंडाने माफी मागू मला काहीच कळत नाही. नैनामुळे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागला आहे, तुम्हाला तुरुंगात जावं लागलं, मी कशी तुमची माफी मागू मला नाही माहीत. आज तिच्यामुळे तुमचं नाव कौतिक आणि तुमच्या पेढीचं असणारं नाव लौकिक धुळीस मिळालं आहे. ह्या सगळ्याला माझी नैना कारणीभूत आहे. खरं तर ह्या सगळ्याच्या मुळाशी मीच कारणीभूत ठरली आहे. मला खरंच लाज वाटत आहे की नैना माझी मुलगी आहे. संगीताताईंचा त्रास पाहून कला म्हणते, आई अगं आता तूच मला म्हणालीस ना की या सगळ्याचं खापर तू स्वतःवर घेऊ नकोस, आणि तू काय करतेस गं आई, स्वतःला सावर. अद्वैत म्हणतो, हो ना मिसेस खरे, तुम्ही माझी माफी का मागत आहात? अहो तुमची यामध्ये काहीही चूक नाही, तुम्ही स्वतःला त्रास करून नका घेऊ. संगीताताई म्हणतात, खरंच मला तुम्हाला तोंड दाखवावंसंही वाटत नाही आहे, मला स्वतःची लाज वाटत आहे. असं म्हणत संगीताताई कलाला म्हणतात, येते मी कले. आणि संगीताताई तिथून निघून जातात. कला अद्वैतला काय करावं काहीच कळत नसतं. कला अद्वैतला म्हणते की या सगळ्याच्या मागे कोण आहे हे आपल्याला शोधावंच लागेल, कारण नक्कीच कोणीतरी हे मुद्दाहून केलं आहे आणि यासाठी आता आपल्याला शांत बसून चालणार नाही, आपल्याला या सगळ्याच्या मुळापर्यंत जावं लागेल. तर अद्वैत मनाशीच म्हणतो की हो, खरे म्हणते ते अगदी खरं आहे, या सगळ्याच्या शेवटपर्यंत आपल्याला जावंच लागेल की नक्की या सगळ्यामागे कोण आहे हे शोधावंच लागेल आणि जोपर्यंत आपण सत्य शोधत नाही तोपर्यंत शांत बसून चालणार नाही. तर कला अद्वैतला म्हणते की आपल्याला एक एक पुरावा गोळा करावाच लागेल. तर अद्वैत कलाला म्हणतो, परंतु नक्की आता कसं शोधायचं? कला म्हणते, या सगळ्यामध्ये नैनाताईंची जर चूक असेल तर मी मात्र तिला सोडणार नाही. अद्वैत विचारतो, तुला वाटतंय का नैनानेच हे सगळं काही केलं असावं? कला म्हणते, नैनाताई एवढं करूच शकते, कारण आतापर्यंत तिने खूप गुन्हे केले आहेत, परंतु चांदेकर, ज्याप्रमाणे तू तुझ्या भावाला पाठीशी घातलेस त्याप्रमाणे मी माझ्या बहिणीला पाठीशी घालणार नाही. तिने जर गुन्हा केला असेल तर त्याची शिक्षा तिला मिळणारच. तर दुसरीकडे राहुल मात्र आरामात गेम खेळत असतो. रोहिणी आता चिडतच येतात, राहुलच्या हातातील मोबाईल काढून घेतात आणि म्हणतात, तू फक्त गेमच खेळणार आहेस का?
परंतु अरे इथे आपल्या आयुष्याचा खेळ झालाय, तुला कळतंय का? राहुल म्हणतो, मम्मा गं काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे. रोहिणी आत्या म्हणतात, हो का? त्या कलाचं बोलणं मी आता ऐकलं आहे. जोपर्यंत ती खरा गुन्हेगार शोधत नाही तोपर्यंत ती शांत बसणार नाही असं ती म्हणत आहे. राहुल म्हणतो, मम्मा अगं मी आहे ना, तू काळजी करू नकोस. रोहिणी आत्या म्हणतात, म्हणूनच तर मला काळजी वाटत आहे. राहुल म्हणतो, अगं मम्मा तू एवढा विचार का करतेस? तुला मी सांगितलं आहे ना, मी कुठलाही पुरावा मागे सोडणार नाही. तुला आठवतंय का 8 लाखाचा फ्रॉड आणि त्यावेळी मी कसे खोटे बनवाबनवीचे कागद पुढे केले होते? मला माहीत आहे कला त्यावेळी माझ्यापर्यंत पोचली होती, परंतु मी शेवटी तिला कसं थांबवलं हेही तुला आठवत असेल आणि आत्ताही मी तेच केलं आहे. अगं बघ ना, सरळ सरळ या सगळ्याचा आरोप मी नैनावर ढकलला. या सगळ्यामध्ये नैनाला पुढे करून मी मात्र मागे राहिलो आहे, म्हणजे मी कुठलाही पुरावा मागे सोडला नाही. रोहिणी आत्या म्हणतात, परंतु राहुल. राहुल म्हणतो, मम्मा तू काळजी करू नकोस, काही होणार नाही, कोणाला काहीही कळणार नाही. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी नैना येते, परंतु नैना त्या मनस्थितीचमध्ये नसते की तिने सगळं काही ऐकावं. नैनाने राहुल आणि रोहिणी आत्यांचं काहीही बोलणं ऐकलेलं नसतं. नैना स्वतःच्याच विचारांमध्ये असते. आता रोहिणी आत्या नाटक करत म्हणतात, राहुल मी येते असं म्हणत रोहिणी आत्या तिथून निघून जातात. आता राहुल नैनाला विचारतो, नैना? परंतु नैना मात्र स्वतःचं भान हरपून गेलेली असते. ती विचार करत असते की असं नक्की कसं घडलं. राहुल म्हणतो, नैना काय झालंय? नैना म्हणते, राहुल अरे मला सांग ना, हे सगळं काही असं का घडतंय? अरे माझी यामध्ये काहीही चूक नाही. त्या हिऱ्यांबद्दल खरंच मला काही माहीत नाही आहे. ज्या हिऱ्यांबद्दल मला माहीतच नाही त्याच्याबद्दल मी काय बोलू? अरे खरंच ते हिरे मी चोरले नाही आहेत. आता नैनाचा विश्वास संपादन करण्यासाठी राहुल नाटक करत म्हणतो, नैना अगं माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू असं काहीही करणार नाही मला माहीत आहे. नैना म्हणते, राहुल अरे आत्तापर्यंत तू माझी कधीच साथ दिली नव्हतीस, परंतु तू तर आता माझी साथ देत आहेस. आता राहुल नाटक करत म्हणतो, मला माहीत आहे माझी बायको चुकली नाही, तिच्या यामध्ये सगळ्यामध्ये काही हात नाही, तिची काहीच चूक नाही, मग तिची मी साथ देणारच ना. असं म्हणत राहुल नैनाला जवळ घेतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं संगीताताई घरची कामं आवरत असतात. तर आता कला संगीताताईंना भेटण्यासाठी आलेली असते. कला म्हणते, आई अगं तू गेल्या वेळी जी आंब्याचं आईस्क्रीम बनवली होतीस, कुल्फी बनवली होतीस, ती आहे का गं? संगीताताई म्हणतात, काय तुला आणि आंब्याची कुल्फी हवी? अगं परवा तर मी ज्यावेळी द्यायला गेली तेव्हा मात्र तुला नको होती. कला म्हणते, हो आई, परंतु आता माझ्या दातांच्या झिंझिण्या कमी झाल्या आहेत. संगीताताई म्हणतात, म्हणजे खरंच? तर कला म्हणते, हो ना, अगोदर काही थंड खायचं म्हटलं की माझ्या दातांमध्ये झिंझिण्या यायच्या, परंतु आता तर मला काहीच त्रास होत नाही आहे, माझे दात वगैरे दुखत नाही आहेत, खरंच मला खूप आराम पडला आणि म्हणूनच मी सेन्सोडाईनचे 2 मोठे पॅक ऑर्डर केले, एक तुझ्यासाठी आणि एक माझ्यासाठी, दोघींसाठीही घेतले आहेत. संगीताताई म्हणतात, हे मात्र झाक केलं आहेस खरंच, अगं याचमुळे माझ्याही दातांना येणाऱ्या झिंझिण्या कमी झाल्या आहेत आणि आता तर मी नेहमी हीच वापरते. कला म्हणते, हो ना आई, अगं मी सुद्धा रोज दातांसाठी हीच तर पेस्ट वापरते. असं म्हणत आता कला आणि संगीताताईंच्या गप्पा रंगलेल्या असतात.
तर संगीताताईंना कला म्हणते, आई, आता तू अगदी बिनधास्त मला आंब्याची कुल्फी देऊ शकतेस. संगीताताई कुल्फी घेऊन येतात. आता कला त्या कुल्फीचा आस्वाद घेते, तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नसतो. आता संगीताताईही सुद्धा कुल्फी खाऊन बघतात. तर त्यानंतर कला ही अद्वैतसोबत काउन्सिलिंगसाठी निघालेली असते. तर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर, आता आपलं जाणं योग्य वाटतंय का? म्हणजे घरात एवढं सगळं प्रसंग चालू आहेत आणि या सगळ्यातून आपण असं काउन्सिलिंगसाठी जाणं मला तरी योग्य वाटत नाही. तर अद्वैत म्हणतो, हो का, मला वाटलंच होतं तुला माझ्यासोबत कुठलीही कंपनी आवडतच नाही. कला म्हणते, हो का, तुला तरी आवडते का माझी कंपनी? असं म्हणत त्यांचे छोटे मोठे प्रेमळ वाद चालूच असतात आणि त्याचवेळी सिग्नल लागतो. आता सिग्नलला काही बायका गजरे विकत असतात. त्या कलाला म्हणतात, ताई, तुम्हाला गजरा हवाय का? कला म्हणते, ताई, खरंच खूप छान गजरा आहे, मला एक द्या बरं. असं म्हणत कला गजरा घेत असते. परंतु त्याचवेळी तिला जुने क्षण आठवतात, ज्यावेळी अद्वैतने फुलं घेतलेली असते आणि कलाला न देता ती फुलं त्याने गणपती बाप्पाला वाहिलेली असतात. त्यामुळे कलाला हा क्षण आठवताच कला म्हणते, नाही नको, गजरा नकोच. आणि म्हणूनच कला त्या ताईंना म्हणते, नाही ताई, मला नको आहे गजरा. आता अद्वैत म्हणतो, अशी काही, आताच तर म्हणत होती की गजरा हवाय आणि आता अचानक गप्प बसली. एरवी एवढी बडबड करणारी आता मात्र शांत बसली आहे. अद्वैत विचार करू लागतो, परंतु अद्वैतला काहीच आठवत नाही. अद्वैत मनाशीच म्हणतो, नक्की काय घडलं असावं की ज्याच्यामुळे ही गजरा घ्यायची थांबली आहे. तर कला त्या ताईंना म्हणते, नको गजरा. आणि त्यानंतर कला नकळतच मोठ्याने म्हणते, नको तो गजरा आणि नको ते आठवणी. आता अद्वैत विचार करू लागतो, आठवणी? तर अद्वैत मनाशीच म्हणतो, आबा अगदी योग्य बोलतात, बायकांच्या मेंदूला अगदी सुरीसारखी धार असते, काहीही विसरत नाहीत आणि तसंच हिचंही आहे. कुठली आठवण असेल? अद्वैत विचार करत असतो की नक्की आठवण कुठली असेल. आता अद्वैतला आठवतं आणि अद्वैत मनाशीच म्हणतो, अच्छा, म्हणजे एके दिवशी अशीच फुलं मी घेतली होती, परंतु खरेला न देता देवाला वाहिली होती. म्हणजे अच्छा, ह्याच कारणामुळे ही आज फुलं घेत नाही आहे. तर दुसरीकडे कला मनाशीच म्हणते, याला काय फरक पडतोय माझ्या आवडीनिवडींचा. तर आता कलाने विचार करत असताना नकळतच इकडे अद्वैतने फुलवाल्या ताईंकडून गजरा घेतलेला असतो. कला मात्र विचारात असते. तिच्या नकळतच अद्वैतने तिच्या डोक्यामध्ये गजरा माळलेला असतो. कला पाहते तर कलाच्या डोक्यामध्ये अद्वैतने गजरा माळलेला असतो. कला आता प्रेमानेच अद्वैतकडे पाहते. तर अद्वैत कलाच्या गालाला हात लावतो आणि म्हणतो, एखादी गोष्ट आवडली तर त्यामध्ये असं मन नाही मारायचं, एखादी गोष्ट आवडलीच तर घ्यायची ती. आता अद्वैतचं हे प्रेमळ बोलणं आणि कलाचं लाजणं, आता दोघंही खूप रोमॅन्टिक झालेले असतात. आता सिग्नलच्या निमित्ताने का होईना, परंतु कला आणि अद्वैत यांच्यामध्ये फुलांप्रमाणे प्रेमळ क्षण वाढू लागलेले असतात. आता कला लाजतच अद्वैतकडे पाहत असते, तर अद्वैतही प्रेमाच्या नजरेने कलाकडे पाहत असतो. तर त्यानंतर कला तो गजरा हातात घेते आणि गजऱ्याचा तो मनमोहक सुगंध मनामध्ये साठवत असते. तर आता कला आणि अद्वैत काउन्सलरकडे पोचतात, परंतु दिलीप सर मात्र गायनामध्ये दंग असतात. आता दिलीप सर गाणं म्हणत असतात, परंतु कला आणि अद्वैतला ते कुठेच दिसत नसतात. अद्वैत पाहतो तर ते खाली बसलेले असतात. आता अद्वैतही त्यांच्या गाण्याला साथ देतो आणि त्यानंतर कला त्यांना विचारते, सर तुम्ही असे खाली का बसला आहात? तर आता दिलीप सर कला आणि अद्वैतला म्हणतात, खाली बसलो की माझे सूर वरती चढतात आणि वरती बसलो तर सूर सगळे खाली उतरतात, परंतु आता तुम्ही आलाच आहात तर मला उठावंच लागेल ना. आता कला आणि अद्वैत त्यांना साथ देतात, तर सर त्यांच्यामध्ये बसतात आणि पुन्हा एकदा गाणं म्हणू लागतात. अद्वैत विचारतो, काय झालंय, बायको माहेरी गेली आहे का? तर सर म्हणतात, नाही ना, ती तर माहेरी गेलीच नाही आहे. तर त्यानंतर आता सर कला आणि अद्वैतला विचारतात, काय मग तुमचं कसं चाललंय? तर आता ते पुन्हा एकदा गाणं म्हणू लागतात. कला आणि अद्वैत त्यांच्यासोबत ते गाणंही म्हणत असतात. आता कला आणि अद्वैत म्हणतात, खूप छान चाललंय. सर म्हणतात, असं नाही, अगदी गाण्यामध्ये म्हणजे सुरात तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. कला म्हणते, हो खूप छान चाललंय. अद्वैतही तेच उत्तर देतो. सर म्हणतात, असं कसं, तुम्ही जे बोलताय झक्कास चाललंय, म्हणजे अगदी गाडी तर सुसाट पळाली आहे. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, सर परंतु कितीही चांगलं बोललं तरी जेवढे सूर लागतील तेवढी भांडणं मात्र जास्तच होत असतात. वाद घालण्यामध्येही एक्सपर्ट आहे. तर सर म्हणतात, वाद नाही, हे प्रेमळ वाद आहेत, तुमच्या दोघांमधील संवाद आहे. आता तिथेसुद्धा कला आणि अद्वैत यांची प्रेमळ भांडणं चालूच असतात. तर आता अद्वैत म्हणतो, सर आम्हाला तुमच्याशी काही बोलायचं होतं. तर कला म्हणते, हो ना. आता दोघंही काही बोलणार तर सर म्हणतात, थांबा, एकत्रच बोला, म्हणजे दोघांचेही सूर एकमेकांमध्ये मिसळून देत. आता दोघंही बोलायला जातात, परंतु पुन्हा थांबतात. आता कोणी पहिलं बोलावं हाच विचार चालू असतो. कला म्हणते, चांदेकर तू बोल ना. अद्वैत म्हणतो, तू बोल ना. सर म्हणतात, एक काम करतो मी, 1 2 3 म्हटल्यानंतर दोघांनीही एकत्रच बोलायचं आहे. तर आता सर काउंट करताच कला आणि अद्वैत एकत्रच म्हणतात की आम्हाला थोडा वेळ हवा आहे. असं म्हणतात. सर म्हणतात, काय? तर कला आणि अद्वैत पुढे म्हणतात की हो, आम्हाला थोडा वेळ हवा आहे, म्हणजे थोड्या वेळानंतर आम्ही हे काउन्सिलिंग चालू केलं तर चालेल का? असं म्हणत कला आणि अद्वैतने खरं तर आपल्या नात्यालाच वेळ मागितलेला असतो. सर म्हणतात, काहीच हरकत नाही. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की कला अद्वैतला म्हणते, चांदेकर मला असं वाटते की या सगळ्यामध्ये महत्त्वाचा धागा आपल्या हातून सुटत आहे. अद्वैत म्हणतो, कोणता? तर कला म्हणते, तूच आठव. तर त्यानंतर अद्वैतच्या लक्षात येतं की श्रीनाथ ज्वेलर्स. तर अद्वैत आणि कला आता श्रीनाथ ज्वेलर्सपासूनच या सगळ्याची सुरुवात करायची ठरवतात. तर कला म्हणते, ठरलं तर मग आता आपल्याला श्रीनाथ ज्वेलर्सपासूनच या सगळ्याची सुरुवात करावी लागेल. तर आता सगळ्यात मोठा पुरावा कलाच्या हाती लागलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब आता राहुलला घेऊन येतात आणि म्हणतात, राहुल चांदेकर, तुम्हाला आमच्यासोबत यावंच लागेल. तर राहुल म्हणतो, थांबा प्लीज, तुम्ही मला घेऊन जाऊ नका, मी माझा गुन्हा कबूल करायला तयार आहे. असं म्हणत राहुल हात जोडून पोलिसांना विनंती करत आपला गुन्हा कबूल करतो. आता मात्र कलाला खूप राग आलेला असतो. कला कुठलाही विचार न करता राहुलच्या कानाखाली मारते. आता राहुलने खरंच आपला गुन्हा कबूल केला असावा का? या सगळ्याच्या मागे राहुल आहे हे कला आणि अद्वैतला कळेल का? राहुलच्या कारस्थानांपर्यंत कला आणि अद्वैत पोहोचू शकतील का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.